नमस्कार मित्रांनो, मी राजेश स्वागत करत आहे आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे getsetflyall. मित्रांनो, PM Vishwakarma अंतर्गत तुम्हाला पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान, यामध्ये मित्रांनो तुम्हाला घर बसल्या शिलाई मशीन, त्यासोबतच बांधकाम कामगार आणि सुतार, लोहार, माळीकाम तसेच अनेक स्कीम या योजनेत अंतर्गत सुरू झाले आहेत. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कसे करू शकता, त्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र आणि वयोमर्यादा किती आहे, कोणकोणते कोणकोणते महिला त्यासोबतच पुरुष कोणकोणत्या अर्जासाठी पात्र आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या ह्या व्हिडिओला. तर मित्रांनो, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना अंतर्गत माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे ट्रेनिंग सेंटर मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, ट्रेनिंग सेंटरसोबतच तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचे फॉर्म भरता येतील, त्यासोबतच तुम्हाला कोणकोणते कोर्स आहेत हे आपण यामध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिला कोर्स आहे शिलाई मशीन आणि ब्युटी पार्लर. मित्रांनो, महिला यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबतच मोची म्हणजेच चप्पल तयार करणारा, यासाठी मित्रांनो पुरुष हे अर्ज भरू शकतात. त्यासोबतच गवंडी काम, यामध्ये बांधकामावरील कामगार म्हणजे बांधकाम कामगारचं सर्टिफिकेट असेल किंवा नसेल तरी ते विद्यार्थी किंवा ते व्यक्ती भरू शकतात. त्यासोबतच नाभिक पुरुषांकरता फॉर्म भरता येईल. त्यासोबतच सुतार, लोहार, धोबी आणि कुंभार काम करणारे पुरुषसुद्धा यासाठी फॉर्म भरू शकतात. त्यासोबतच मेहंदी आणि माळी, माळी म्हणजे मित्रांनो हार तयार करणारा, यासाठी तुम्ही अर्ज भरू शकता. यामध्ये मित्रांनो कालावधी हा पाच दिवसाचा असणार आहे, म्हणजे पाच दिवसाचा तुम्हाला ट्रेनिंग मिळणार आहे. तुम्ही चाळीस तासाचे ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो वयोमर्यादा काय आहे, तर वयोमर्यादा ही अठरा अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्षाच्या आतील व्यक्ती किंवा महिला यासाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, शिक्षणाच्या अट फक्त कमीत कमी सात सातवी पास दिलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो प्रत्येकास मिळणारा लाभ हा कसा आहे, तर मित्रांनो लाभ मिळण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस ट्रेनिंग तुम्ही फॉर्म फिल करचाल आणि तुम्ही ट्रेनिंगसाठी येचाल त्यावेळेस प्रत्येक दिवसाला भत्ता म्हणून तुम्हाला पाचशे रुपये आणि एकूण पाच दिवसाचे अडीच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो केंद्र शासनाचे प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे आणि टूल किटसाठी अनुदान पंधरा हजार. मित्रांनो, टूल किट म्हणजे तुम्ही ज्या व्यवसायासाठी फॉर्म भरला आहे त्याचा त्यासाठी त्या साहित्य मिळण्यासाठी तुम्हाला पंधरा हजार मिळणार आहे. त्यासोबत मित्रांनो ज्यावेळेस तुमचं पंधरा हजार मिळतील आणि तुम्ही ट्रेनिंग पूर्ण करसाल त्यावेळेस त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा एक लाख रुपयाचं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. एक लाख मित्रांनो एक लाखाचे अनुदान हे तुम्हाला पाच टक्के व्याजदराने अठरा महिन्यासाठी मिळणार आहे. आणि त्यानंतर दुसरे दुसरी तुम्हाला स्कीम तीन लाखापर्यंत वार्षिक पाच टक्के व्याजदराने मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो व्यवसाय सुरू केल्यानंतर प्रत्येक महिन्याला शंभर रुपये डिजिटल आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तर मित्रांनो अशा यासाठी आवश्यक कागदपत्र काय काय असणार आहेत, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पॅन कार्ड आणि आणि तिसरी अट आहे की मित्रांनो, ज्या व्यक्तीचा फॉर्म भरायचा आहे ती व्यक्ती समोर लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरून हवा असेल तर तुम्ही आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता आणि तिथे येऊन फॉर्म भरू शकता. शॉपचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व महिला आणि पुरुष या फॉर्मसाठी अप्लाय करू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या सेंटरवर येऊन फॉर्म भरायचा असेल तर आपल्या सेंटरचा पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पत्ता आहे मित्रांनो, मराठी मुलींची शाळा गेट समोर, माढा. तर मित्रांनो, तुम्ही त्यासोबतच आपला संपर्क मोबाईल नंबरही दिलेला आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपही दिलेला आहे. तुम्ही मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि डायरेक्ट फोन लावून तुम्हाला माहिती विचारू शकता. यासाठी मित्रांनो, जेवढे कागदपत्र आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत त्या त्यासोबतच ती व्यक्ती आपण येऊन आपला ऑनलाईन फॉर्म भरून घेऊन जावा. धन्यवाद.